जालना मार्केटला आपण आलो, तुम्ही बघू शकता आज चोवीस एप्रिल आहे, तर सतरा नंबरमध्ये टमाट्याच्या आडतमध्ये आलेलो आपण. टमाटे तुम्ही बघू शकता सध्याला आवक काय होत टमाटे शेतकरी त्यांची जाणून घेऊ. टमाटे सध्याला कशी परिस्थिती, टमाट्याचा भाव वाढणार का कमी होईल, तुम्ही बघू शकता. आज टमाट्याचा जो माल आहे का ते खूप म्हणजे भरपूर आलेला आहे, तरी काय भाव विकतात बघूया.
बहुत परेशान करता है हमारे को.
काय आणलं पाहुणे आज?
टमाटे.
टमाटे आणले होते का? किती कॅरेट आणले आज?
आज अं, शंभर.
किती कॅरेट?
शंभर.
शंभर कॅरेट आणले होते का? कोणता माल होता आपला, शाहू का गावरान?
शव आहे, शव.
शाहू माल होता का?
हे पूर्ण लाईन असते.
नेमकी सुरुवात झालेली आहे का संपत आलेली?
नाही, नेमकी सुरुवात झाली.
काय भाव विकले सरासरी आज?
हा ना, सांगा त्यांना भाव काही का
आले गेले दोनशे तीस.
दोनशे तीस रुपये दरम्यान विकले होते काल.
काल गेले.
काल आज किती कॅरेट आणले होते आपण?
आज पन्नास आहे.
पन्नास कॅरेट आणले. कोणता माल होता आपला?
शंभर.
शाहू माल होता का? काय भाव लागला आज मालाला आपल्या?
आता आज अडीचशे पुढे विकायला पाहिजे बाबा.
अडीचशे पुढे दरम्यान तरी विकायला पाहिजे. किती एकर क्षेत्र लावलेलं आज टमाट्याचा?
एक एकर.
एक एकर आहे का? ठीक. पहिल्या जे मध्ये मंदी येईल होतं, शंभर स- पन्नास रुपये तेव्हा बंद झालं ते आपल्या टमाटे का?
नाही, माल नव्हता लावेल नव्हता.
नाही का? ठीक आहे. आता पहिलाच तोडा आहे का आपला?
पहिला.
आपला कोणता माल याच्यामध्ये? तर तुम्ही बघू शकता बाबा हमेशा टमाटर लावते. बाबा टमाट्याची क्वालिटी पण एकदम जोरदार आहे. किती तोडा म्हटले बाबा ह्यो?
ते म्हणजे पहिलं सुरुवात झाली आता.
पहिला सुरुवात झालेली का? पहिलाच तोडा समजा. अडीचशे दरम्यान तरी विकायला पाहिजे. मालाची क्वालिटी एकदम चालेल, चांगली आहे. दोनशे अडीचशे तरी विकन आज का?
हो, अडीचशे कला.
विकन का? सध्याला कसं पीक आहे टमाट्याचं, वातावरण कसं आहे?
वातावरणामुळे तर व्हायरस सारखं वाढतच ना, पण टेम्परेचरला आहे ना.
टेम्परेचरला आहे का?
टेम्परेचरमुळे भाव वाढायला लागले ना.
ठीक. जे बाकीचे प्लॉट आहे, जे जुने प्लॉट आहे ते संपले असेल ना टेम्परेचरमुळे?
नाही, संपल्यातच गिनती दोन्ही प्लॉट.
ठीक आहे, ठीक आहे. समजा आता जे टमाट्याचे वातावरण समजा मे मध्ये टमाटे काय विकन तरी पुढच्या महिन्यामध्ये एक अंदाज तुमचे?
मे मध्ये आता पुढचं नाही सांगता ना, पण तापमान जादा आहे ना.
तापमान जादा आहे तरी तीनशे अडीचशे दरम्यान तरी विकायलाच पाहिजे.
तापमान जादा नाही, जास्त आहे का?
जास्त विकन का? ठीक.
काहून तो माल लागत नाही ना एवढं टेम्परेचरमध्ये.
तुम्ही बघू शकता बाबा म्हणजे दरवर्षी टमाटे लावतात. टमाट्याचं जे पीक आहे ते केव्हापासून घेता तुम्ही, किती वर्षापासून घेता?
मग इथं जवळपास एकोणीसशे शहात्तर पासून.
तुम्ही बघू शकता एकोणीसशे शहात्तर पासून टमाट्याचे पीक घेता बाबा. हमेशा टमाट्यांच्या शेतामध्ये लावलेले असतात. तो कंटिन्यू आपल्या जालना मार्केट टमाटे असतात शंभर दीडशे कॅरेट सतरा नंबरमध्ये. व टमाट्याची आवक आहे आपण तुम्ही बघू शकता. कोणता शाहू माल होता आपला आहे ना?
शंभर.
शाहू माल तुम्ही बघू शाहू मालाची क्वालिटी. तो जो वैशाली माल येतो आपला, वैशाली माल आपल्या जालना मार्केटला पन्नास ते साठ रुपये दरम्यान अं, शाहूपेक्षा कमी दरम्यान विकला जातो. ज्यावेळेस वैशालीकडं शाहू माल ज्यावेळेस अडीचशे रुपये विकतात त्यावेळेस इकडे दीडशे दोनशे रुपये विकले जातात. याला रे सेठ आज टमाटर कितने कॅरेट देंगे आज?
आज टमाटर लेंगे भैया. आज दो सौ डेढ़ सौ सौ डेढ़ सौ में बिकेगा आज.
दो सौ दीड सौ.
हाँ, डेढ़ सौ तक बिकता. ये औरंगाबाद का संप है.
संप आहे का?
हाँ.
कस का कशामुळे संप आज?
ये शेतकरी.
शेतकरी संघटना.
जी हाँ, माल बहुत वाला है.
ठीक आहे.
आगे वाढन.
पुढं वाढा मे मध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिना चाललेला कडक ऊन आहे, तरी टमाट्याचे ह्या वर्षी काही भाव वाढायचे चान्स वाटत नाही, कारण की गेल्या वर्षी टमाट्याला चांगल्या प्रमाणात भाव होता. टोटल शेतकऱ्यांनी टमाट्यावरतीच लागवड केली. यावर्षी खूप शेतकरी नाराजी व्यक्त करतात. खूप शेतकऱ्याला टमाट्याचा पाहिजे तसा भाव भेटत नाही. शंभर दीडशे रुपये कॅरेट टमाटे विकू लागले. खूप शेतकऱ्याला आशा आहे की आता भाव वाढ, नंतर भाव वाढ, त्याप्रमाणे खूप लागवड जास्त झाल्यामुळे त्यामुळे भाव वाढला नाही. पण आता कुठेतरी भाव वाढायचे एक चान्स वाटते, पण जास्त चान्स वाटत नाही, कारण की मे महिन्यामध्ये कडक ऊन असतं, उन्हामुळे टमाटे खराब होते. आज टमाटे आपले अडीचशे ते दोनशे रुपये दरम्यान जालना मार्केटला विकले, सुपर हायेस्ट क्वालिटीचे. व जो हलका माल आहे तो दीडशे रुपये दरम्यान विकलेला आहे. मे महिन्यामध्ये टमाटे अडीचशे तीनशे रुपये दरम्यान विकतील अशी एक गॅरंटी वाटते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण व्हिडिओ बघत असाल माझा, तुम्ही व्हिडिओ कुठून बघता, तुमच्याकडे काय टमाट्याचे भाव आहे सध्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना कर.